पदार्थ किती असतील त्याचा काय विचार आहे का? मग सगळे पदार्थ, सगळ्या भाज्या दाखवण्यासाठी मुख्य पटराणी रुक्मिणी आहे. कृष्ण भगवंताला ह्याच्याबरोबर हे खायचं, त्याच्याबरोबर ते खायचं असं म्हणून पदार्थ दाखवू लागलेले आहेत. आणि तेवढ्यामध्ये हस्तिनापुरामध्ये अश्वमेधाला सुरुवात होणार आहे. राजा धर्मानं भीमाला आज्ञा केलेली आहे आणि सर्वाला घेऊन यायचे म्हणून त्या द्वारकेमध्ये भीमाचं आगमन झालेलं आहे. निरोप पुढं पुढं पाठवलेला आहे, मी आलेलो आहे, तुम्हाला अश्वमेध यज्ञासाठी न्यायचं आहे असा निरोप घेऊन आलेला आहे. कृष्ण भगवंत जेवाय बसलेले आहेत. होतं काय?
यशोदा जे नंदराणी तेही होती द्वारका भुवनी.
हो.
ते नाना पदार्थ भोजनी आणोनिया पुरवी.
आणोनिया
पुरवी.
यशोदा माता ही त्या ठिकाणी होत्या. हो, लय प्रेम यशोदा माताचं कृष्ण भगवंतावर होय. किती प्रेम आहे ते आईलाच माहीत असतं. आपल्या मुलावर किती प्रेम आहे फक्त आईच जाणते आणि आईलाच माहीत असतं. इतराला काही कळत नाही आईचं प्रेम किती मुलावर असतं. म्हणून करता कृष्ण भगवंत जेवण्यासाठी बसलेले आहेत आणि स्वतः यशोदा माता ही पदार्थ आणून तिथे ठेवतात आणि देवकी माता वाढतात. अशा प्रकारे
बाहेर बैसला वक्रद्वार विनोदे बोलत सर्वेश्वर.
हो.
मने आला तो स्थूलोदर, तो येथे येऊ देऊ नका.
तो येथे येऊ
देऊ नका.
मोठ्या पोटाचं नावच आधीच मोठ्या पोटाचं. आणि कृष्ण भगवंत जेवायला बसलेत आणि पुन्हा दारात येऊन बसलेला आहे. आता मेहण्याचं नातं आहे महाराज. मेहुणा हा मेहुण्याला काय बोल निश्चित सांगता येत नाही. मेहुणे मेहुणे असल्यानंतर कोणता मेहुणा कधी काय बोल निश्चित सांगताच येत नाही. मग मेहुण्याचं नातं आहे. कृष्ण भगवंत जेवतायत आणि सेवकाला सांगितलं त्या मोठ्या पोटाच्याला, त्या भीमाला आतमध्ये येऊ देऊ नका. आणि तो जर आतमध्ये आला आणि माझ्याकडे जर बघितलं त्याचा निश्चित मला घास बसल्याशिवाय राहणार नाही. मोठ्या पोटाचे माणसं म्हणतेच म्हणते ते आपल्याला काय आणखी झालं नाही, त्याची नजर लय बेकार असते म्हणून. घास घ्यायला लागले की खाली बघतो, तोंडात घालायला लागले की वरी बघतो, घास घ्यायला लागले की खाली बघतो, तोंडात घालायला लागले की वरी बघतो, त्या घासच बसतो म्हणून.
बसतो म्हण घास असं म्हणतेत, बसतो म्हणतो घास. आणि ती पद्धत कृष्ण भगवंत म्हणतात, तो आला की माझा पदार्थ तर तो सगळे खाऊन टाकीन आणि एखाद्या वेळेस त्याचा मला घास बसल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तो मोठ्या पोटाचा आहे, त्याला आतमध्ये प्रवेश झाला नाही पाहिजे.
गर्जोनी बोले वक्रधर, तुझे का काय तुझे पिकले नाही राष्ट्र, किंवा दुष्काळ पडला पार, पोट तुझे भरेना.
पोट तुझे भरेना.
जे भरेना.
मेवण्याचं नातं आहे महाराज, मेवणे मेवण्याची चेष्टा चालू आहे. कृष्ण भगवंतानं सेवकाला सांगितलं, तो मोठ्या पोटाचा माझा मेवना भीम आतमध्ये आला नाही पाहिजे. सेवक गेले म्हणजे भीमा तुला आतमध्ये प्रवेश नाही का? तर म्हणले कृष्ण भगवंत जेवतील आणि त्यांनी सांगितले की ते मोठ्या पोटाचं खदाड आतमध्ये आलं नाही पाहिजे. असं सांगितल्याबरोबर आता तू बी तिकून मेवण्याचं नातं आहे महाराज. तुझ्या देशावर का दुष्काळ पडला का? होय, दुष्काळ पडल्यामुळं अन्नधान्य पिकत नाही, म्हणून अन्नधान्य कमतरता असल्यामुळं माणूस चेंगटपणा करतो महाराज, करतो का नाही? चेंगटपणा करतो आणि तगून तगून खातो. दुपारची भाकर संध्याकाळी खातो, संध्याकाळची भाकर सकाळी खातो, अशा प्रकारे असतो तो काळ. आणि तसं झालं का तुझ्या देशावर पाऊस पडला नाही का? अन्नधान्य पिकलं नाही का? तुझ्या घरात अन्नधान्य नाही का? म्हणून येणाऱ्या माणसाला तू जीव घालीत नाहीस का? अरे देव आहेस ना तू, अशी तुझ्यावर पाळी आलेली आहे. असं त्या ठिकाणी बाहेरून मेवण्याच्या नात्यानं तोही कृष्ण भगवंताला बोलू लागलेला आहे.
मजला टाकून बाहेरी, तू जेवितोसी ग्रहांतरी, भुरके तरी हळू मारी, लोकनगरी दचकती.
शाबास. लोक नगरी दचकती,
नी धचकती.
मेहवण्याला ऐकू जावा तासे फुरके मारायला. हो, दूध असावा, हा चपातीचा काला चुरावा आणि पातळ काला करावा. फुरका मारला की शेजाऱ्याला ऐकू जातो. घरात फुरका मारला की शेजाऱ्याला ऐकू जातं का नाही? हो, काला मस्त बारीक चुरावा, पातळ दुधामध्ये असावा, फुरका मारावा, ते फुरका बी मारता आला पाहिजे मला. फुर्र करून शेजाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटतं मारा तिकडं. आणि तशा पद्धतीनं कृष्ण भगवंतानं मेहुण्याला ऐकू जावा. अहो 64 भाज्या येतात, त्याच्यामध्ये काला चुरल्याला आणि कृष्ण भगवंत फुरका मारायला लागला आणि तेव्हा ऐकू चालला. अरे म्हणले एवढा फुरका मारला गावातल्या लोकांच्या कांटाळ्या बसल्या, माझ्या तोंडाला पाणी सुटलं ना आपल्या तोंडाला पाणी सुटलं महाराज. त्या भाज्या तो फुरका, होय हळूच फुरका मारणं म्हणले, मला तर ऐकू यायच लागले, पण गावाच्या कांटाळ्या बसल्या. अशा प्रकारे तो सुद्धा बाहेरून विनोदानं बोलू लागलेला आहे.
फेण्या पापड मोडशी क्षणोक्षणी, ते मज ऐको येता ती श्रवणी.
शाबास.
गोकुळी ताक कन्या खावणी, उचिष्ट भक्षिशी गोळ्याचे.
उचिष्ट भक्षिसी गवळ्याचे.
सीसी गवळ्याचे.
कुरवाड्या मोड्याला ऐकू आल्या, पापुड्या मोड्याला ऐकू यायला लागल्यात. हो, कुरवाड्या आणि पापुड्या मोड्याला ऐकू येतात महाराज, येतात का नाही? कुरवाड्या आणि त्याचा पुन्हा सुगंध चालला तिथवर. पापडाचा सुगंध जातो, कुरवाड्याचा सुगंध जातो, भज्याचा सुगंध जातो, आमटीचा सुगंध जातो. होय, तळलेला असते ना. अरे हे ऐकू आलं ना, अरे इथं तुझी लई अवस्था चालली आहे, राज अन्न इथं खायला भेटलंय. अरे त्या मथुरेमध्ये, हा?
गोकुळी. गोकुळी.
गोकुळेमध्ये त्या सोंगड्याच्या कन्या खाऊ खाऊ तुझ्या नाकाला जीव आला.
ताकण.
कन्या आणि ताक खाऊ खाऊ तुझ्या नाकाला जीव आला. तुझं भाग्य आता खुललंय, भाग्य उजळलंय, म्हणून इथं षड्रस प्रकारचं अन्न, पंचपक्वान्नाचं अन्न तुला खायला भेटलेलं आहे. नाहीतर ताकावर कन्यावर वायद्या खुश झालेला आहेस तू, मला काय माहीत नाही का? अशा प्रकारे विनोदानं मेहुण्याच्या नात्यानं कृष्ण भगवंताला भीम बोलू लागलेले आहेत.
दधी दुग्ध घृत लोणी त्वा भक्षिले चोरोनी, येऊनी लवकर चक्रपाणी, बाहेर न येसी आधुनिका.
हो, बाहेर न येसी अजून का?
अजून का
का बरं अजून बाहेर येत नाहीस? ताक चोरलस, दही चोरलस, लोणी चोरलस, दूध चोरलस आणि चुरू चुरू खाल्लस आतापर्यंत. आता काय पंचपक्वान्नाचं आणायलास, अन्न खायला, षडरस प्रकारचं अन्न खायला. अरे तुझं आणखी कसं पोट भरलं नाही आणि कवर जेवतो हेच मला काय कळना. मी किती वेळ झालं बाहेर येऊन बसलोय, आणखी कसा तू बाहेर येत नाही? मला तुझं नवलच वाटतंय. आणि नवल करायचाच भगवंत आहे मला. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे.
नकळे कानोबाचे कोडे.
ह्या भगवंताचं कोडच कळत नाही. अशा प्रकारे कृष्ण भगवंताला भीम विनोदानं बोलत आहे.
सुईचे ये जाहून तुझा गळा हे बहु लहान, मुसळ गळा टोचून थोर न केला सुईनीने.
हो हो, त्या ठिकाणी भीमदादा म्हणू लागलाय, सुईच्या टोकासारखं तुझ्या नरड्याचं बोळ आहे का? तुला घास गिळत नाही का? होय. आणि तुझ्या आईनं ज्यावेळेस बळूस काढला का, बळूस काढताना नरड्यात बोट घालावं लागतं म्हणे. घालावं लागतं का नाही? घालतात का? घालतात ना. मग ज्यावेळेस बळूस काढायचा होता का त्यावेळेस तुझ्या नरड्यात बोट घातलं नव्हतं काय की हात घातला नव्हता काय. आणि त्याच्यामुळं तुझं असणारं जे काय जेवणावळीचं जे काय नरडं आहे का ते बारीक राहिलं.
आणि त्याच्यामुळं तुला घास गिळतच नाही, घास जातच नाही. अशा प्रकारे अहो मेहुण्याचे बोलणे ते.
मुसळ गळा घाल.
हा हं?
मुसळ घाला घाला टोचून थोर करायचे का सोयीने?
मुसळ घालाय पाहिजे होतं तुझ्या नरड्यात, म्हणजे गिळायचं जे काय बोल आहे का ते मोठं झालं असतं. अशा प्रकारे तो भीम बोलू लागलेला आहे.
त्या सुईणीने छेदावे नाशिक, तुझा गळा का केला बारीक?
हो.
की माझे गदेने तरी देख, कंठ तुझा थोर करू.
सुईनं तुझं नाक कापायला पाहिजे होतं महाराज.
हं?
मला अर्थ नाही लागला खाली.